नमस्कार, Mumbai Tak मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ज्यावेळेस Instagram किंवा सोशल मीडियामध्ये येतो आणि सोशल मीडियावरती आजकाल आपण बघतो की रील्सची दुनिया आहे. आपल्या डोक्यावरती बरीच मानसिक तणाव असतो किंवा अनेक टेन्शन्स मध्ये असतो आणि अशा टेन्शनच्या वातावरणामध्ये आपण ज्यावेळेस रील्स कडे येतो आणि रील्स मध्ये आपण ज्यावेळेस रील्स पाहत असतो, ते स्क्रोल करत असतो, त्यावेळेस त्या रील्समध्ये एक असा चेहरा येतो आपल्या समोर आणि त्या व्यक्तीची रील्स पाहिल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर आपण कितीही आवरण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या चेहऱ्यावर कुठं ना कुठं हसू फुटतच आणि जो हसणार नाही तो खरं तर म्हणजे तो माणूस दगडच म्हणावा लागेल असं म्हणेल कदाचित. असं जर मी म्हटलं तर अतिशयोक्ती ठरेल. इतकं खळखळून हसवणारा माणूस म्हणजे धनंजय पवार. आणि त्यांना अर्थातच धनंजय पवार नावाने किती लोक ओळखतात माहित नाही, DP अशी त्यांची ओळख आहे. आणि त्या डीपीचा शॉक आता काही राजकारण्यांना लागलाय असं म्हणायला हरकत नाही, कारण या सध्या आपण बघतोय की लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये एक अशी चर्चित लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले मतदारसंघ. आणि याच हातकणंगले मतदारसंघामध्ये एकीकडे जागा वाटपाच्या चर्चा सुरू आहेत महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये. ह्या सगळ्या चर्चा सुरू असताना DP भाऊ म्हणजे धनंजय पवार यांनी एक नवीन शॉक दिलेला आहे. तर त्यांच्याशीच आपण बोलणार आहोत, हे नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यांनी नेमकं या राजकारणामध्ये येण्याचा निर्णय का घेतला आहे, लोकसभा त्यांना का निवडा म्हणजे लोकसभेमध्ये त्यांनी का इंटरेस्ट घेतलाय, अशा बऱ्याच गोष्टींवर आता त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. धनंजय भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे Mumbai Tak मध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
हा, तर सगळ्यात पहिला एकदम हलका फुलका प्रश्न आहे धनंजय भाऊ, की एवढं हसतं खेळतं आयुष्य आहे, तुमचा एकदम खोडकर मनुष्य टाईप तुम्ही आहात, एवढं सगळं चांगलं चाललं असताना हा निर्णय का राजकारणामध्ये येण्याचा?
नाही, जीवन सगळ्याच लोकांचं समाधानी असतंय, पण समाधानी जीवनामध्ये आपल्यामुळे इतर लोकांना सुद्धा समाधान मिळालं पाहिजे याची सुद्धा आपली जबाबदारी आपलीच असते. आणि यामार्फत म्हणजे ऍक्च्युली लोकांचं कल्याण करणं किंवा लोकांच्या उपयोगी पडणं किंवा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी राजकारण हाच एक पर्याय आहे असं काही नाही आहे. पण प्रतिक्रिया मला ज्या सोशल मीडियावरती सगळ्या भागातून किंवा परिसरातून ज्या येत होत्या त्या इतक्या चांगल्या होत्या की म्हटलं एकदा आपण देखील हा शड्डू ठोकून बघू शकतो, काय हरकत नाही आहे. त्यामुळं राजकारणात थोडंसं येण्याचा आपण निर्णय घेतला. पण बघू, संधी जर दिली तर नक्कीच निवडणूक लढवू आपण.
अच्छा, तिकडे तर तुमचे तसे तर मिलियन्स मध्ये फॉलोअर्स आहेत, तुमच्या रील्सला लाखो व्ह्यूज मिळतात, पण अशी कुठली वेळ होती की तुम्हाला असं क्लिक झालं की आता आपण राजकारणामध्ये जायला पाहिजे?
राजकारणाची आवड ऍक्च्युली मला लहान असल्यापासूनच आहे.
अच्छा.
पण तशी व्यवसायाची लाईन असल्यामुळं कधी तो प्रसंग आमच्यावरती आला नव्हता आणि त्याच्यामुळं कधी डोक्यात इतकं असं धरलं नव्हतं की आपल्याला ही पायरी चढावी लागेल. पण आज सहजासहजी एक बनवलेला व्हिडिओ, त्याच्यावरती मिळालेला प्रतिसाद आणि बरोबर मनापासून आपल्याला ज्या समस्या मार्गी लागत नाही आहेत त्या कुठेतरी लावण्याचा एक आपण प्रयत्न पण करू शकतो आणि ती संधी सुद्धा आपल्याला मिळू शकते.
अच्छा.
अशा पद्धतीचं सगळं वातावरण बघितल्यानंतर म्हटलं थोडा प्रयत्न करायला काय हरकत नाही. यश किंवा अपयश या सगळ्याच गोष्टी प्रत्येकाच्या नशिबी लिहिल्या गेल्यात आणि त्या कोणा वाचून बदलणार नाही आहेत. काय माहिती देवाला आपल्याकडून या गोष्टीतून म्हणजे काही ना काहीतरी घडवून घ्यायचं असेल या दृष्टिकोनातून पण होऊ शकतंय. आणि मुळात कसं आहे, कुठलीही व्यक्ती ह्याच्यात फेम किंवा पैसा किंवा समर्थक किंवा अशा गोष्टींमुळे नाही आहे, कारण मुळात तुम्हाला तुमच्या मनामध्ये जिद्द पाहिजे की बाबा आपण खरोखरच लोकांसाठी काही करू शकतोय.
अच्छा. तुम्ही म्हटलात की देवाच्या मनात वगैरे, पण ज्या आम्ही रील्समध्ये बघत असतो की तुमचे खरे देव आहेत आई, वडील आणि सगळ्यात म्हणजे मोठा गृहमंत्री तुमच्या पत्नी आहेत, तर या सगळ्यांशी चर्चा केली आहे का या निर्णयाच्या आधी? त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पॉझिटिव्ह आहेत आणि म्हणजे कमी वयामध्ये विदाऊट एनी सपोर्ट तू इथपर्यंत मजल मारतोयस याचा अर्थ नक्कीच तुझ्यामध्ये काहीतरी आहे, प्रयत्न कर, थोडंफार आम्ही तुमच्या सोबत राहू. आणि आपल्यासाठी काय हो, आपल्यासाठी आपल्या आईचा आशीर्वाद पुरेसा आहे.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता मला एक सांगा, सध्या आपण महाराष्ट्रातली परिस्थिती एकूण राजकीय बघतोय. 6 पक्ष, मुख्य 6 पक्ष आहेत आणि बाकीचे महत्वाचे आहेत तसेही पक्ष, पण मेनस्ट्रीम आपण जे बघतो की 6 पक्ष आहेत सध्याच्या घडीला. तर एवढे सगळे पक्ष असताना तुम्ही आज शरद पवारांची भेट घेतली, तर शरद पवारांकडेच का गेलात?
शरद पवार साहेबांच्याकडे जाण्याचं कारण इतकंच होतं की मागं ज्यावेळी माझा सन्मान त्यांच्या हातून केला होता त्यावेळी मी त्यांना एक वाक्य बोललो होतो की पवार साहेब, कोल्हापूरच्या मधून किंवा कोल्हापूरच्या तुम्हाला कुणी नातू वगैरे नाही आहे, तर मला तुमचा नातू समजा, मी तुम्हाला आजोबा समजतो.
<laughs>
आणि यावर त्यांनी खूप छान प्रतिक्रिया मला दिली होती आणि कुठंतरी मला असं वाटत होतं की बाबा आपण यांच्याकडे जाऊन एकदा बोललं पाहिजे. तर मी भावनाताईंशी बोललो. भावनाताईंनी पण मला म्हणाले की आपण भेटू एक 5 मिनिटं आणि त्याच्यानंतर बघू पुढं काय करायचं. आणि अशा पद्धतीनं आजची ती बैठक होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा मला साहेबांचं असू दे, ताईंचं असू दे, खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन झालं.
अच्छा.
आता बघू आपण पुढं काय काय.
अच्छा, अच्छा. बैठकीमध्ये मग काय म्हणजे काय ठरलंय? तुम्ही एवढा इंटरेस्ट दाखवला तर साहेबांकडनं काय प्रतिक्रिया आली?
सगळं काय सांगणं अशक्य आहे, पण एवढं सांगू शकतो की नक्कीच पॉझिटिव्ह होतं थोडंफार.
Okay okay. बरं, आता एवढं पॉझिटिव्ह.
आणि मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, नवा चेहरा, नव्या उमेदीनं येणारा चेहरा.
हा. हम्म हम्म
आणि मुळात हे पक्ष निवडायचं कारण देखील मी तुम्हाला सांगतो की म्हणजे जसं म्हणतो ना आपण, माणसानं नेहमी सत्याची बाजू ताणून धरली पाहिजे.
हम्म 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 हम्म.
म्हणजे आता पक्षाच्या याच्यामध्ये म्हटलं तर आपल्याला बऱ्यापैकी माहित आहे की बाबा काय खरं आणि काय खोटं, त्या हिशोबानं आम्ही पण तेच मार्ग निवडला.
बरोबर बरोबर बरोबर. तसं तर धनंजय भाऊ, तुम्ही एक कलाकार आहात आणि कलाकार राजकारणात येणं ही काही गोष्ट नवीन नाहीये. पण तुमचा एकूण स्वभाव बघता एक हे तुम्ही एकदम असं खळखळून असा स्वभाव आहे तुमचा. पण सगळ्यात महत्वाचं हे आहे की आता तुम्ही जिथून ही जिद्द मांडली आहे त्या मतदारसंघामधून तुमच्या समोरची जी लोक आहेत, म्हणजे समोरचे जे विरोधक असणार आहेत ते एकदम मुरलेले राजकारणी आहेत किंवा त्यांनी लोकसभेमध्ये दोन दोन टर्म असलेले नेते आहेत, राजू शेट्टी असतील किंवा इकडं धैर्यशील माने असतील, अशा लोकांच्या विरोधात तुम्हाला जर समजा मिळालं तर लढायचं आहे, तर कशी तयारी आहे नेमकी मग?
तयारी जर मी आजच सांगितलं तर मग मी नंतर पत्ते काय खोलू? <laughs>
<laughs> अच्छा.
म्हणजे बलाढ्य उमेदवार आहेत आणि खरं तर त्यांना विरोधक म्हणण्यापेक्षा ते आज खूप अनुभवी आहेत.
हा. हम्म.
त्यांच्याकडे फार चांगल्या पद्धतीचा अनुभव आहे आणि नक्कीच जर आपल्याला संधी मिळाली तरी लढत 100% मैत्रीपूर्णच होईल.
हा. अच्छा.
त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे असं कोणतंच राजकारण किंवा हे असं नाही होणार, लढत ही मैत्रीपूर्णच होईल.
हा. हा. हा.
फक्त आपल्याला जसं त्यांना देखील संधी हवी आहे काम करण्याची, तशी मला देखील हवी आहे.
<laughs>
मग ती जनता ठरवेल ना की म्हणजे मला हे करायचं का त्यांना हे करायचं.
हम्म. बरोबर.
पण एवढं नक्की की लढत ही मैत्रीपूर्णच असेल.
बरोबर. धनंजय भाऊ, तसं तर तुम्ही सोशल मीडियाचे खूप मोठे स्टार आहेत आणि तुम्हाला ही सांगायची गरज नाही की आपण बघतोय की राजकीय नेत्यांच्या हाणामारीचे व्हिडिओ असतील किंवा बऱ्याच गोष्टी आहेत, अगदी भर दिवसा गोळ्या घातल्याचे व्हिडिओ सुद्धा समोर आले होते. अशा सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर ज्यावेळेस व्हायरल होतात त्यावेळेस कुठंतरी एक सोशल मीडियावरती म्हणजे कलाकार म्हणून म्हणा किंवा सोशल मीडिया स्टार म्हणून तुमची काय भावना असते त्यावेळेस?
तशा भूमिकेनं किंवा तशा विचारांनी मी कधी वाढलो नाही आणि त्या गोष्टींना कधी महत्व किंवा प्राधान्य मी दिलेलं नाही.
हम्म हम्म
जे आहे ते सगळं दैवी देणगीच्या स्वरूपामध्ये असतंय. म्हणजे आपल्या कर्मावर, आपल्या कर्तव्यांवर आपण फोकस केलं पाहिजे. आपले जे काय कर्म आहेत त्या पद्धतीनंच आपल्याला फळ मिळेल, त्या पद्धतीनंच आपल्याला शिक्षा मिळेल.
हम्म
ह्या विचारांनी वाढणारा मी माणूस असल्यामुळे मी ह्या गोष्टींकडे कधी फारसा त्या दृष्टिकोनातनं कधी बघितलेलं नाही.
हम्म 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 हम्म. नाही, आणि दुसरं अजून एक महत्वाचं असं आहे धनंजय भाऊ की आज आपण बघतोय की म्हणजे सर्वसामान्य अनेक लोकांची अशी भावना असते की राजकारण पक्ष फुटाफूट किंवा हे राजकारणातल्या सगळ्या घडामोडी बघून लोक राजकारणाला इतके वैतागलेत आणि राजकारणाला वैतागून कुठेतरी ते एंटरटेनमेंट म्हणून इकडं तुमच्यासारख्या कलाकारांकडून आनंद घेत असतात किंवा त्यांची तिकडं हे होते मनोरंजनासाठी किंवा तिकडे. मग आता एक प्रकारे तुम्ही मराठी याच्यातलं खूप मोठं नाव आहे, मराठी युट्यूबर्स म्हणा किंवा मराठी रील्सच्या याच्यामधलं. तर आता त्या यांचा मोहरक्यात जर राजकारणामध्ये यायला लागला तर फॅन्स मध्ये नाराजी होईल वगैरे अशी काय भीती वाटत नाही तुम्हाला?
नाराजी आहे बघा, कसं होतंय, नाण्याला दोन बाजू आहेत, एक छापा आहे, एक काटा आहे.
हम्म,
तसं एक चांगली आणि एक वाईट बाजू असते.
हम्म, हम्म,
मी काय माणूस म्हणून म्हणजे 100% प्रत्येकाच्या नजरेत चांगलाच आहे असं नाही आहे. काही लोकांना काही गोष्टी खटकत देखील असतात.
हम्म,
आता प्रतिक्रिया जर तुम्ही बघितल्या सोशल मीडियावरती ज्या कमेंट्स आता मला चालू आहेत, त्याच्यामध्ये 90% मी काय मेजून रेशो काढलेला नाही, पण कमेंट वाचत असताना थोडं कळतंय की किती कमेंट्स गेल्यानंतर वाईट कमेंट आहे, किती कमेंट्स गेल्यानंतर चांगली कमेंट आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म,
तर मी ऑलमोस्ट चेक केल्यानंतर मला 90% त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह कमेंट्स दिसल्या.
हम्म,
आणि लोकांचं म्हणणं फार चांगलं, पण म्हणजे मला सकाळपासून आता इतके फोन आलेत ना की खरोखर मी हैराण झालोय की हे काय वेगळंच चालू.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे इतके फोन आले आणि सगळेच्या सगळे फोन होते ते म्हणजे एक चांगला निर्णय घ्यायला लागलाय किंवा एक नव्या उमेदीनं उठायला लागलाय.
हा, हा.
मग काही जवळचे लोक मला असं पण म्हणायला लागलेत की अरे हे अचानकच मधनच काय चालू आहे, हे अचानकच तू काय करायला लागलाय, म्हणजे अशा पद्धतीनं पण आहेत.
हम्म, हम्म. हा.
पण काही कसं होतंय, प्रत्येकाला जीवनात काही ना काही कुठं ना कुठं तरी संधी मिळत असते आणि त्या संधीतून आपण आपली बाजू लोकांसमोर मांडता आली पाहिजे, लोकांच्या बाजू आपल्याकडे घेता आल्या पाहिजेत, लोकांना कुठंतरी कौतुक वाटेल असं कर्म आपण काहीतरी काम आपण केलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
ह्या दृष्टिकोनातूनच फक्त यात यायचा निर्णय घेतलाय.
हा,
असं काय कुठं काय वेगळं असं ठरवून प्री प्लॅन वगैरे करून असं कुठल्याही गोष्ट केलेलं नाहीये, कोणतेही नाही.
हा. अच्छा, नाही नाही.
फक्त वाटतंय मनाला की फार चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स येतोय आणि देव अशी संधी प्रत्येकाला देत नाही.
हम्म, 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 हम्म. नाही नाही, खरं आहे. पण मुळात प्रश्न हाच आहे की आता तुम्ही बघताय ज्यावेळेस राजकीय नेते स्टेजवरनं भाषणं वगैरे ठोकतात त्यावेळेस समोरचा जो विरोधक असतो त्या विरोधकाच्या पार चिंधड्या चिंधड्या करून टाकतात ते. आणि आम्ही जे डीपी बघतो, डीपीचे व्हिडिओज बघतो किंवा डीपीची त्यातली भाषा बघतो, ती असं कुणाची द्वेष करणारी भाषा नसते. डीपीची भाषा ही लोकांना मनमुराद आनंद देणारी भाषा असते. तर ज्यावेळेस विरोधक समोर असतील.
येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही भाषा असणारच आहे आणि जी भाषा इतर लोकांना अपेक्षित आहे ती भाषा माझ्या तोंडून कधीच येणार.
हा. नाही नाही, तेच झालं हो. पण आता विरोधकांना त्यांचा विरोध करताना तर तुम्हाला त्यांच्या काही गोष्टी हे कराव्या लागणारच आहेत ना, ज्यावेळेस तुम्ही प्रचारात उतराल त्यावेळेस.
तेवढा मोठा उमेदवार त्यांनी मला पहिला समजलं पाहिजे ना,
<laughs>
कारण मी त्यांच्या समोर नौका आहे आणि त्या लोकांनी जर माझ्यावरती असं बोलायला जर चालू केलं तर उलट ते मला मोठं करून ठेवतील अजूनच.
<laughs> नाही नाही नाही, खरं आहे. आपण आणि मला एक अजून एक प्रश्न जनरल विचारायचा आहे धनंजय भाऊ, की तुम्ही ऍक्च्युली खरं तर हा ज्यावेळेस तुमचं नाव आलं आणि ह्या सगळ्या चर्चा सुरू झाल्या त्यावेळेस तुम्ही आता तुमच्यासारखे म्हणजे तरुण असतील आणखी या लोकांना काय आव्हान कराल की खरंच आपण नेहमी म्हणतो की राजकारणात नको जायला, किंवा राजकारणात काही लोकांची अशी थेअरी असते की जर राजकारण सुधरवायचं असेल तर राजकारणात आपण स्वतः उतरायला पाहिजे, त्या अनुषंगानं तुम्हीही कुठेतरी उतरलाय, तर असे जे
नाही, नक्कीच मी सगळ्या तरुणांना सांगेन की आपल्यासारख्या युवा तरुण म्हणजे या सगळ्या लोकांनी राजकारणामध्ये इंटरेस्ट दाखवला पाहिजे, त्यांनी मैदानामध्ये उतरलं पाहिजे, काही ना काहीतरी नव्या उमेदीनं नव्या गोष्टी घडवल्या पाहिजेत. कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि तो बदल कोणी ना कोणीतरी सुरू करायला पाहिजे. काय माहिती त्या निमित्तानं म्हणजे मी त्यांच्यासाठी कदाचित भविष्यात निमित्त ठरेन की एखादा छोटा एक रील स्टार, एखादा छोटा व्यावसायिक किंवा लोकांच्या चेहऱ्यावरती हसू आणणारा, सगळ्यांच्या बरोबर मनमिळावू राहणारा माणूस जर अचानक आता लोकसभेच्या डायरेक्ट रिंगणामध्ये, ज्यानं कधी नगरपालिका लढवली नाही, असा माणूस जर डायरेक्ट लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरत असेल तर आपण भागातल्या नगरपालिका असतील, ग्रामसेवकच्या इलेक्शन असतील, पंचायत समितीच्या असतील, जिल्हा परिषद, या निवडणुकींमध्ये सुद्धा तरुणांनी उतरलं पाहिजे. तरुण आले तर नव्या विचारांनी येणार आहेत ना तरुण, आणि काहीतरी करण्याची जिद्द त्यांच्या मनामध्ये असणार आहे. शेवटी कसं होतंय, एखादा टर्म माणूस विश्वास ठेवू शकतोय हो, पण त्या कामाच्या जोरावरती दुसरी आणि तिसरी टर्म ठरते ना त्यांची.
बरोबर बरोबर.
त्यामुळे त्यांना ते नक्कीच शेवटी काय प्रत्येकाला आपली एक जबाबदारी पाळावीच लागणार आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येकानं याच्यामध्ये उतरलं पाहिजे.
नाही, आणि डीपी भाऊ आता जाता जाता फक्त एक छोटासा हे आहे की आता तर ठीक आहे, तुम्ही आता लोकसभेचं म्हणजे तुम्ही सांगूनच टाकलंय, पण समजा काही कारणानं नाही मिळालं तिकीट, कारण सध्या खूप मोठ्या घडामोडी चालू आहेत, लोकसभेचं तिकीट नाही मिळालं तर पहिला प्रश्न हा की शरद पवारांचा प्रचार करताना तुम्ही दिसणार आहात का आम्हाला? म्हणजे शरद पवारांच्या उमेदवारांचा.
नाही, ही विषयच नको, असं नको, हा विषय नकोच, ते फार वेगळं होऊन जाईल.
अच्छा. आणि बी प्लॅन आहे का काही? बी प्लॅन आहे का नंतरचा?
बी प्लॅन वगैरे मुळात काय बी प्लॅन वगैरे आखण्या इतपत मी एवढा मोठा नेता नाही आहे किंवा एवढा मोठा मी काय असा इतका मोठा कार्यकर्ता नाही आहे की माझ्या पाठीमागे 50-60 हजार लोक थांबलेत आणि माझ्या आदेशासाठी किंवा माझ्या किंवा त्यांच्या इच्छेसाठी मी काहीही करायला तयार आहे, अशा गोष्टी होणारच नाहीत, कारण मी तेवढा मोठा नेता नाही आहे आणि असा बी प्लॅन वगैरे काय तयार नाही.
बी प्लॅन आहे का? हम्म, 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 ओके, ओके, धन्यवाद. बी प्लॅन वगैरे तयार नाही, पण तुमची
माणसानं स्ट्रेट फॉरवर्ड असलं पाहिजे, माणसानं स्ट्रेट फॉरवर्ड असलं पाहिजे, जे आहे जे मनामध्ये आहे ते ओठावर असलं पाहिजे.
<laughs> Yes, yes, yes.
याच गोष्टी धरून याच गोष्टींचं प्रेम लोकांनी म्हणजे माझ्याकडून लोकांकडून मला याच गोष्टीमुळे प्रेम मिळालंय.
बरोबर.
आणि ती गोष्ट मी कुठल्या राजकीय किंवा अराजकीय गोष्टीसाठी मी ती संधी, ते प्रेम मी म्हणजे गमावू शकत नाही.
खरंय. खरंय, खरंय, खरंय. आम्हीही धनंजय भाऊ खरंच आम्ही सुद्धा बघतोय तुमच्या रील्सच्या खालच्या कमेंट्स वगैरे, जसं तुम्ही सांगितलं, मी स्वतः बघितल्या, तर जवळपास 70-80% कमेंट त्याच्यामध्ये आहेत की तुम्ही यायला पाहिजे, चांगला निर्णय आहे वगैरे, काही लोकांचं हे आहे.
अगदी बरोबर.
परंतु तुमचा बी प्लॅन तयार नसला तरी तुमचा PA मात्र तयार आहे सर्जेरावांच्या रूपानं. <laughs> ते आम्ही बघितलंय.
<laughs> नाही, नक्कीच नक्की.
आणि त्या PA ला घेऊन तुम्ही लोकसभेच्या रिंगणात उतरलात तर तुम्हाला आमच्याकडून खरंच शुभेच्छा आहेत. आणि कलाकारांनी आणि तुम्ही जसं सांगितलं त्याप्रमाणे युवकांनी याच्यात आले तर खरंच त्यांचं स्वागत व्हायला हवं आहे. आणि आम्हीही अशी अपेक्षा करतो की तुम्ही आम्हाला या लोकसभेच्या रिंगणात तुमच्यासारखा उमेदवार दिसावा आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मुंबई तकशी
खूप खूप धन्यवाद मनापासून.
संवाद साधल्याबद्दल पुन्हा एकदा धनंजय पवार तुमचं खूप खूप आभार. तुम्हाला धनंजय पवार यांच्या या निर्णयाविषयी काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि Mumbai तकला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.